Beed citizen live update.
बीडमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. वाल्मिक कराड यांचा खंडणी प्रकरणातील जामीन अर्ज मागे घेण्यात आला आहे. वाल्मिकच्या वकिलांनी हा अर्ज मागे घेतलाय. जामीन अर्जाच्या सुनावणीमध्ये दोन तारखा झाल्यानंतर आज गुरुवारी सुनावणी होणार होती. त्यामुळे कराडला जामीन मिळणार की एम सी आर याकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते. मात्र वाल्मिकचे वकील अशोक कवडे यांनी जामीन अर्ज मागे घेतलाय. जामीन अर्ज मागे घेण्याचं कारण गुलदस्त्यात आहे. मात्र कराड यांनी अर्ज मागे घेतल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. बीड न्यायालयाने वाल्मिक कराड याला न्यायालयीन कोठडी सुनावण्याला कोठडी सुनावल्यानंतर त्याची रवानगी जिल्हा कारागृहात करण्यात आली होती. मात्र मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास वाल्मिक कराडची प्रकृती खालावल्याने त्याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयातील वॉर्ड क्रमांक पंचेचाळीस मधील आयसीयू मध्ये ॲडमिट करण्यात आले आहे. जिल्हा रुग्णालयाचे प्रभारी शल्यचिकित्सक डॉक्टर एस बी राऊत यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली असून वाल्मिक कराडला पोटात दुखण्याचा त्रास होत असल्याचं जिल्हा कारागृहाकडून कळवण्यात आले होते. त्यानुसार कारागृहात जाऊन तपासणी करण्यात आली. पुढील तपासणी करण्यासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करणे गरजेचे असल्याचं डॉक्टरांचा सल्ला डॉक्टरांनी सल्ला दिला. त्यानुसार कारागृह प्रशासनाने जिल्हा रुग्णालयात दाखल केले होते. कराडवर सध्या उपचार सुरू आहेत. काही तपासणी करणे गरजेचे आहे. सोनोग्राफी, रक्त चाचणी, युरिन टेस्ट केली जाणार आहे. त्याचा अहवाल आल्यानंतर पुढील निर्णय घेतला जाईल असे डॉक्टर राऊत यांनी सांगितले आहे. पाहुयात काय म्हणाले डॉक्टर राऊत.
रात्री अ, त्रास जाणवत असल्यानं या ठिकाणी हजर करण्यात आले, सॉरी, दाखल करण्यात आले.
खाली बस.
अ, काय नेमका त्रास आहे आणि काय उपचार सुरू आहेत?
वाल्मिक कराड नावाचे जे आरोपी आहेत त्यांना पोटात दुखण्याचा त्रास सुरू झाला असं त्यांच्या जिल्हा प्रशासनाचे जिल्हा कारागृह प्रशासन आहे त्यांच्यामार्फत आपल्याला लेखी कळवण्यात आलेलं होतं. आणि पोटाचा त्रास असल्यामुळे जे ऑन कॉल आपले सर्जन आहे, ज्याला आपण शल्यचिकित्सक म्हणतो, त्यांनी त्यांना संध्याकाळी जाऊन तपासणी केली. त्यांना तपासणी आणखी त्यांच्या काही तपासण्या कराव्या लागतील असं वाटल्यामुळे त्यांनी त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला सात पंचेचाळीस वाजता दिला होता संध्याकाळी काल. त्याप्रमाणे <clears throat> कारागृह प्रशासनाने त्यांना रात्री साडेबाराच्या दरम्यान जिल्हा रुग्णालयामध्ये आणून दाखल केलेले होते. त्याप्रमाणे तिथे जे ड्युटीचे डॉक्टर आहेत, ज्यांना आपण डी एम ओ म्हणतो, ऑन ड्युटी डॉक्टर, त्यांनी ऑन कॉल सर्जन यांना बोलावले आणि त्यांनी पूर्ण तपासण्या त्यांच्या करून त्यांना पुढील तपासण्याच्या सांगितल्या आणि त्याप्रमाणे त्यांना रुग्णालयामध्ये आपण उपचारासाठी त्यांनी दाखल करून घेतलेलं आहे. सध्या ते वॉर्डामध्ये उपचारासाठी दाखल केलेले आहेत आणि त्यांच्यावर पुढील उपचार आणि पुढील तपासण्या करण्याची प्रक्रिया चालू आहे.
कुठल्या सर तपासण्या करायच्या सांगितल्यात आणि ते?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.